नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव, सर्व गावांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 2 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला, सर्व बाजार समिती soyabean market riport. बाजार समिती चंद्रपूर आवक 27 क्विंटल, कमीत कमी 3300, सरसंद्राई 3925, जास्तीत जास्त दर 3980 रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर आवक 60 क्विंटल, कमीत कमी 4300 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक 320 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्राई 3900, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती राहता आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4225 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक 294 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4005, जास्तीत जास्त दर 4415 रुपये क्विंटल. अंबडवडी गोंद्री आवक 12 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त 4180 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना आवक 2104 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4311 रुपये क्विंटल. मालेगाव आवक 15 क्विंटल, कमीत कमी 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक 196 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4550 रुपये क्विंटल. बाजार समिती वर्धा आवक 66 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4125, जास्तीत जास्त 4280 रुपये क्विंटल. भोकरदन पिंपळगाव रेणू आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4150 रुपये क्विंटल. भोकर आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4265 रुपये क्विंटल. हिंगोली खानगाव नाका आवक 85 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती वणी आवक 119 क्विंटल, कमीत कमी 3905, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4360 रुपये क्विंटल. सावनेर आवक 2 क्विंटल, कमीत कमी 3649 रुपये क्विंटल. बाजार समिती जामखेड आवक 23 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. शेवगाव आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल.
बाजार समिती गंगाखेड आवक 32 क्विंटल, कमीत कमी 4100, जास्तीत जास्त 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती किल्ले धारूर आवक 31 क्विंटल, कमीत कमी 3841, सरसंद्र 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती सेनगाव आवक 150 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा आवक 185 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती राजुरा आवक 30 क्विंटल, कमीत कमी 3705, सरसंद्र 4175, जास्तीत जास्त 4210 रुपये क्विंटल. बाजार समिती काटोल आवक 422 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती पुलगाव आवक 52 क्विंटल, कमीत कमी 3930, सरसंद्र 3950, जास्तीत जास्त 4040 रुपये क्विंटल. बाजार समिती श्रीगोंदा आवक 32 क्विंटल, कमीत कमी 4900, सरसंद्र 5 रुपये, जास्तीत जास्त 5100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.